मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं ॲनालिसिस करणार आहोत. आवाज येतोय आज सर्वांना? आवाज येतोय? काल आपण निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्हीच्याही ऑप्शन चेनच्या साहाय्यानं ॲनालिसिस केलं होतं लाईव्ह मार्केटमध्ये. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण ज्या काही चर्चा केल्या होत्या लाईव्ह मार्केटच्या दरम्यान, मार्केट दिवसभर अगदी डॉट टू डॉट तशाच पद्धतीनं चाललेलं आहे. ठीक आहे, तर सांगण्याचा उद्देश हा आहे की मित्रांनो, stock market असं फार मोठी आणि न कळणारी अशी अवघड अशी काही गोष्ट नाही. ते कशा पद्धतीनं आपण त्याला समजून घ्यायचं, कशा पद्धतीनं त्याला सोपं करायचं, मार्केट डॉट टू डॉट कशा पद्धतीनं रिव्हर्सल्स घेत असतं, कुठून रिव्हर्सल्स घेत असतं, ह्या सगळ्या गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये दररोज चर्चा करत असतो. ठीक आहे, तर आज सुद्धा आपण तशाच पद्धतीनं या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा करणार आहोत. निफ्टी बँक निफ्टी या दोन्ही इंडेक्सला आपण अगदी डॉट टू डॉट कॅल्क्युलेट करणार आहोत. हे लाईव्ह प्रूफ आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. जे कॅल्क्युलेशन्स आपण करतो मार्केट डॉट टू डॉट त्या पद्धतीनं चालतं, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. ठीक आहे, आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? Rachana madam, very very good morning. कोण कोण आलेलं आहे आज लाईव्हला? आवाज येतोय? आवाज व्यवस्थित येतोय माझा?
गॅप डाऊन ओपन होताना दिसत आहे.
आवाज येतोय?
ठीक आहे, मार्केट गॅप डाऊन ओपन होऊ द्या किंवा गॅप अप ओपन होऊ द्या, आपणाला काही फरक पडत नाही आणि पडणारही नाही. का पडणार नाही? कारण आपले कॅल्क्युलेशन्स बघा, ते आपली थिअरी गॅप डाऊन आणि गॅप अपवर नाही, लक्षात ठेवा. लाईव्ह मार्केटमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी समजतात त्याच पद्धतीने आपल्याला इथं ॲनालिसिस करायचं आहे. बाकी कुठेही धीरधीर होण्याची आवश्यकता नाही. गॅप डाऊन ओपन होत आहे मग वर जाईल ना, कॉल ऑप्शन घेऊ, अशा डोक्यामध्ये विचार ठेवायचा नाही. ठीक आहे. Okay madam, Rachana madam, thank you.
Gap down open होताना दिसत आहे.
Dilip sir, very very good morning sir.
काय मार्केट गॅप डाऊन ओपन होते किंवा गॅप अप ओपन होते,
सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे.
आपल्याला काही फरक पडत नाही आणि पडणार का पडणार नाही?
मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
कारण आपले कॅल्क्युलेशन्स बघा, ते आपली थिअरी गॅप डाऊन आणि गॅप अपवर नाही, लक्षात ठेवा.
चला, दोन मिनिट शिल्लक राहिलेले आहेत.
लाईव्ह मार्केटमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी समजतात त्याच पद्धतीने आपल्याला इथं
काल आपण निफ्टी बँक निफ्टीचं जे अनालिसिस केलं होतं, the trading info sir, very very good morning sir. काल आपण निफ्टी बँक निफ्टीचं लाईव्ह मार्केटमध्ये जे अनालिसिस केलं होतं, मार्केट अगदी डॉट टू डॉट तसंच चाललेलं आहे.
अनालिसिस करायचं आहे. बाकी कुठेही धीरधीर होण्याची आवश्यकता नाही. गॅप डाऊन मग वर जाईल ना, कॉल ऑप्शन घेऊ, अशा डोक्यामध्ये विचार ठेवायचा. ठीक आहे. Okay madam,
नऊ चौदा,
Dilip sir, sir.
हम्म चला, आता आवाज क्लिअर? आता क्लिअर येतोय आवाज? आणखीन दोन तीन दिवस मी आहे प्रवासात, त्यानंतर सर्व सुरळीतपणे चालू होईल आपलं पूर्वीप्रमाणे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. फक्त दोन तीन दिवस वेळ लागेल आणखीन. ठीक आहे, चला मग मार्केट ओपन होण्याच्या ऑलमोस्ट कगारवर आहे आणि या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं डॉट डॉट रिव्हर्सल्स ओळखायचे आहेत, त्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. नऊ वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत, मार्केट इथे ओपन झालेले आहे. चला, सपोर्ट आणि रेजिस्टन्स सुरुवात करायची पहिल्या टिक पासून. सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या पहिल्या टिक पासून सुरुवात करायची. ठीक आहे, आणखीन डेटा आलेला नाही.
चला, हा आता आला का डेटा? डेटा आता आलेला आहे. ओके, चला आपणाला तरीही हिस्टॉरिकल डेटा चेक करायचा आहे. डेटा आलेला असला तरीही हिस्टॉरिकल डेटा चेक करायचा आहे. ठीक आहे, सपोर्ट कुठे दिसतोय आणि रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स आहे तेवीस हजार वर, ओ आय आणि व्हॉल्यूमचं रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, रेजिस्टन्स ओ आय आणि व्हॉल्यूम या दोन्हीचं आहे. सपोर्ट आहे फक्त व्हॉल्यूमचा. ओके, परंतु सपोर्ट कुठे आहे? बावीस हजार आठशे. या सपोर्टला सपोर्ट डब्ल्यू टी टी इथं तेवीस हजार वर, ओ आय इथं इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तेवीस हजार आणि बावीस हजार आठशे हे दोनशे पॉईंटची रेंज. ओके, निफ्टी कुठे आहे? बावीस आठशे आठ वर. याच्यामध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस सातशे अठ्ठावीस. आता फिल्टर करू परत एकदा. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस सातशे एकोणतीस, बावीस सातशे अठ्ठावीस, बावीस सातशे एकोणतीस, बावीस सातशे अठ्ठावीस या व्हॅल्यू येत आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला बावीस सातशे अठ्ठावीस पण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया निफ्टीमध्ये. हे बावीस सातशे अठ्ठावीस एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजे याचा अर्थ काय भैया की मार्केट सध्या कुठे आहे? बावीस सातशे एकोणऐंशी वर. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस सातशे अठ्ठावीस आहे, म्हणजे याचा अर्थ काय, आपली प्राइस ही खाली आहे. इथं आल्यानंतर मग chart of accuracy one point zero ह्या सिनॅरिओच्या फेवरमध्ये आपल्याला ऍक्शन घ्यायची. आलं लक्षात? ठीक आहे, याला इथं येऊ द्यायचं आहे आपल्या प्राइसला. कुठेही सपोर्ट डब्ल्यू टी टीला म्हणून कुठेही call put call put call put करायचं नाही. ठीक आहे ना. चला, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची ही ट्रेंड लाईन आहे. ठीक आहे, परत एकदा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवर आपण क्लिक करूया. ठीक, पण ह्या सपोर्टला धोका देऊन ओवाय इथं इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करतो तेवीस हजारवर. बघा सपोर्ट बावीस हजार आठशे वर आहे, परंतु या सपोर्ट जो आहे तो व्हॉल्यूमचा आहे. या व्हॉल्यूमला म्हणजे बावीस हजार आठशे वरच्या या व्हॉल्यूमला धोका देऊन ओवाय इन the मनीमध्ये म्हणजेच तेवीस हजार वर इथे येण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स तेवीस हजार ई ओ आर. ठीक आहे, बावीस हजार नऊशे एकाहत्तर हे आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स.
एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार नऊशे एकाहत्तर. परत एकदा क्लिक करूया. बावीस नऊशे एकाहत्तर, बावीस नऊशे एकाहत्तर, बावीस नऊशे एकाहत्तर. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार नऊशे एकाहत्तर कुठे आहे? या ठिकाणी इथे. हे आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. ठीक आहे. आता आपल्याकडे सध्या दोन ट्रेंड लाईन आहेत. आता या मधल्या ट्रेंड लाईनचं काय करायचं? मधल्या ट्रेंड लाईन या डायव्हर्जन टू डायव्हर्जन, लक्षात ठेवा, डायव्हर्जन टू डायव्हर्जन, मार्केट तिथं डायव्हर्जन घेणार. याचं किती? बावीस हजार सातशे पंच्याहत्तर, म्हणजे बावीस हजार आठशे पन्नासच्या पुढ साईडचं डायव्हर्जन बावीस हजार सातशे पंच्याहत्तर. बावीस हजार सातशे पंच्याहत्तर कुठे? इथं. हे चिंटू ट्रेंड लाईन बावीस हजार सातशे पंच्याहत्तर वर एक चिंटू ट्रेंड लाईन, म्हणजे इथून एक डायव्हर्जन मार्केट घेणार, त्याच्यामध्ये शंका नाही. ठीक आहे, हे आहे डायव्हर्जन. चला, म्हणजे हा स्लाइट रिस्की बॉटम. पुढचं पुढचं डायव्हर्जन बावीस हजार नऊशेचं हे ब्रेकडाऊन म्हणत आहे, कारण मार्केट त्याच्या खाली आहे, इथलं ब्रेकडाऊन. ठीक आहे, आता इकडं पाहूयात आपण बावीस आठशे सतरा, बावीस हजार आठशे पन्नासच्या कॉल साईडचं डायव्हर्जन आहे बावीस हजार आठशे सतरा. बावीस हजार आठशे सतरा कुठे? बावीस हजार आठशे सतरा. ठीक आहे, हे सध्या ही इमिडिएट बॉटम आणि इमिडिएट टॉप आपण शोधतोय. आलं लक्षात? इमिडिएट बॉटम आणि immediate top, extension of support आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हे तर तुम्हाला माहिती आहे, परंतु सध्या ही इमिडिएट हा बॉटम आहे आणि इमिडिएट टॉप हा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे इथं या ठिकाणी डायव्हर्जन घेणार मार्केट. ओके, चलो ठीक, पुढं पाहूयात, पुढं पाहूयात बावीस हजार आठशे पन्नासचं बावीस हजार आठशे तेवीस आणि याचं किती आहे? ब्रेकडाऊन येत आहे बावीस आठशे तेवीस, बावीस आठशे तेवीसला या ठिकाणी बावीस आठशे सतरा ही जी ही काय डायव्हर्जन येत होतं तिथं एक झालेलं आहे. ठीक आहे, चला हे डायव्हर्जन आहे म्हणून या ठिकाणी ही डॉट टू डॉट इथे ग्रीन ट्रेंड लाईन बनलेली, ग्रीन कॅन्डल बनलेली आहे, हे उगं विनाकारण बनत नाही. ठीक आहे, चला पुढं आठशे पन्नास हे झालं. ठीक, बावीस हजार नऊशेचं बावीस हजार नऊशेच्या कॉल साईडचं डायव्हर्जन आहे बावीस हजार आठशे शहात्तर. बावीस हजार आठशे शहात्तर कुठे भैया? बावीस हजार आठशे शहात्तर, आठशे शहात्तर, बावीस आठशे शहात्तर, पंच्याहत्तर पॉईंट नव्वद म्हणजेच बावीस आठशे शहात्तर. ठीक आहे, हे एक आहे डायव्हर्जन. आता या ठिकाणी जेवढ्या काही स्ट्राईक प्राइसेस असतील सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मध्ये मार्केट तेवढे वेळेस डायव्हर्जन घेणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ओके, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. बावीस नऊशे पन्नासचं डायव्हर्जन किती आहे? बावीस नऊशे एकवीस, म्हणजे बावीस हजार नऊशे पन्नासच्या कॉल साईडच्या डायव्हर्जन आपण काढतोय बावीस हजार नऊशे एकवीस. बावीस हजार नऊशे एकवीस इथं कुठं आहे? हा या ठिकाणी इथं आहे बावीस हजार नऊशे एकवीस, हे आहे एक डायव्हर्जन. ओके, चला हे आहे डायव्हर्जन. ओके, आणि मार्केट डॉट टू डॉट या डायव्हर्जनला अशा पद्धतीनं रिस्पेक्ट करून वरच्या डायव्हर्जनकडे जाताना इथं दिसत आहे. हे आहे कॅल्क्युलेटेड बाजार, इथं तुका नाही, गॅम्बलिंग नाही, डॉट टू डॉट मार्केट तशाच पद्धतीनं चालणार. जेवढ्या काही स्ट्राईक प्राइसेस या सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मध्ये असतील तेवढे वेळेस ते डायव्हर्जन घेणार. म्हणजे याचा अर्थ काय, जेवढ्या काही स्ट्राईक प्राइसेस असतील म्हणजे त्याचा अर्थ काय, त्याचा अर्थ असा होतो की सपोज हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, मग हे डायव्हर्जन आहे, मार्केट या ठिकाणी इथं जाणार आणि खाली येणार थोडंसं, ठीक आहे, एंड ऑफ डायव्हर्जन होणार, परत नेक्स्ट डायव्हर्जन, परत खाली येणार थोडंसं. हे फक्त एज्युकेशनल पर्पज आहे, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही एक डायरेक्शन डोक्यात ठेवाल, अरे सर असं ॲरो दाखवलाय म्हणजे मार्केट वर जाणार, तसं नाही. आलं लक्षात? सिनॅरिओ बदलल्यानंतर या ठिकाणी मार्केटची डायरेक्शन पण बदलते. ठीक आहे, मग हे एंड ऑफ डायव्हर्जन, मग हे नेक्स्ट डायव्हर्जन, मग हे एंड ऑफ डायव्हर्जन, हे नेक्स्ट डायव्हर्जन, ठीक आहे, मग एंड ऑफ डायव्हर्जन, हे नेक्स्ट डायव्हर्जन, म्हणजे डायव्हर्जन टू डायव्हर्जन, म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत. आलं लक्षात? ठीक, चला आता आपण या ट्रेंड लाईनला या ठिकाणी मार्क करून घेऊया. तिथं हे आहे extension of support, E O S, extension of support. Okay, आणि हे आहे वर E O R, extension of resistance. Okay, चला, म्हणजे याचा अर्थ काय की सध्याचा जो सिनॅरिओ आहे याच्यानुसार निफ्टीचा जो probable bottom of the day आणि टॉप ऑफ the day असणार आहे तो अशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे या लेवल्स निफ्टीच्या. ठीक आहे, या लेवल्स आहेत निफ्टी. चला आता मग फारसा वेळ न घालवता आपण बँक निफ्टीच्या अनालिसिसला सुरुवात करूया. ठीक आहे, Dilip sir very good morning, Deepak sir good morning sir, engineer Rahul sir good morning sir, Shriprasadji काय म्हणतायत सर, तुम्ही चॅनलला स्क्रीनर कोणता दिला आहे मल्टीबॅगर स्टॉकसाठी आणि कुठे सर्च करायचा? अ, श्रीप्रसादजी शिंदे सर टेन्शन नका घेऊ, त्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो. बनवायचा असेल तर सांगा कमेंट बॉक्समध्ये, आपण डिटेल व्हिडिओ बनवूयात मल्टीबॅगर स्टॉकसाठी, जे की आज मी व्हॉट्सअप चॅनलमध्ये टाकलेलं आहे की हे स्टॉक्स मल्टीबॅगर स्टॉक्स जे आपल्याला ह्यूज रिटर्न्स दिलेले आहेत त्याला कसं आपण आयडेंटिफाय करायचं, ह्या सर्व गोष्टी वर एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो, तुम्ही निश्चिंत राहा. थोडंसं मी सध्या प्रवासामध्ये आहे, जेव्हा वेळ भेटेल लवकरच मी त्यावर एक व्हिडिओ बनवेल, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला डिटेलमध्ये समजावून सांगता येईल. ओके, डिटेलमध्ये समजावून सांगता येईल. Okay Shriprasadji sir, Bantiraj sir very very good morning, Hema madam very very good morning.
आकाशजी सर, निफ्टी रेजिस्टन्स बावीस आठशे डब्ल्यू टी बी होऊ शकते. नाही, बघू ना आपण आकाशजी, आपण आहोत आज लाईव्ह. आवाज येतो आज व्यवस्थित? आज काय प्रॉब्लेम? मी प्रवासात आहे मित्रांनो, थोडंसं आवाज व्यवस्थित येत नव्हता. मागच्या चार पाच दिवसामध्ये आपण जे लाईव्ह स्ट्रीमिंग केलं आवाज व्यवस्थित येत नव्हता त्याचा कारण, आणि आताही प्रवासमध्येच आहे. ठीक आहे, आणखीन दोन तीन दिवस लागतील मला, मंडेपासून आपलं व्यवस्थित होईल. आज येतोय आवाज व्यवस्थित सर्वांना? Yes, Shriprasadji Shinde sir, stock मार्केटशी रिलेटेड प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला, तो पण व्हॅल्युएबल व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल करून दिला जाईल, त्याबाबत तुम्ही एकदम निश्चिंत राहा. ठीक आहे, चला, हे आहे निफ्टीचं डायव्हर्जन डॉट टू डॉट आहे ना, डायव्हर्जनचा कमाल. कोणी कोणी छापले ना, कोणी कोणी छापलात? विलास सर, ओके. व्हिडिओ तुम्हाला लवकर अवेलेबल करून देतो, लवकरच व्हिडिओ त्यावर अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो. थोडासा वेळ लागेल तर चालेल, परंतु एक एक गोष्ट आपल्याला त्याच्यामध्ये क्लिअर करत जायचं. Okay okay sir, Bunty Raji sir thank you. Okay Hema madam thank you. Stock कसे शोधायचे तुम्हाला प्रत्येक म्हणजे स्विंग ट्रेडिंगचे स्टॉक्स असतील, म्हणजे ऑप्शन चेनच्या व्यतिरिक्त सुद्धा, आलं लक्षात, इक्विटी असतील, म्युच्युअल फंड्स असतील, ई टी एफ असेल, फ्युचर असेल, ऑप्शन चेन व्यतिरिक्त कशी ट्रेडिंग करायची तेही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार. ऑप्शन चेन व्यतिरिक्त म्हणजे ऑप्शन मध्ये तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल तर ऑप्शन चेन शिवाय दुसरा पर्याय नाही, लक्षात ठेवा. option trading करायचं असेल तर ऑप्शन चेन शिवाय दुसरा कोणताही ऑप्शन नाही. आहेत तसे ऑप्शन भरपूर, परंतु ते तुक्का आणि गॅम्बलिंग आहेत, काही कामाचे नाहीत, वर्कआउट होत नाहीत. लाईव्ह मार्केटमध्ये, प्रॅक्टिकली मार्केटमध्ये फक्त हेच ऑप्शन या ठिकाणी वर्कआउट होतात. कोणते? हे जे आपण करतोय ऑप्शन चेन अनालिसिस, याच गोष्टी डॉट टू डॉट चालतात. हे बघा, बावीस सातशे पंच्याहत्तर डायव्हर्जन येत होतं ना इथे, काय या ठिकाणी मार्केटनं डायव्हर्जन घेतलेलं आहे, आलं लक्षात? हे पॉवर ऑफ कॅल्क्युलेशन आहे, लक्षात आलं? हा तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, लक्षात ठेवा, हा तुक्का नाही. हा मी स्लाइट रिस्की बॉटम का म्हणला याला? स्लाइट रिस्की बॉटम म्हणण्याचा हा उद्देश होता की भैया पहिल्याच कॅन्डलनी या डायव्हर्जनला हिट केलेलं होतं, म्हणून हा स्लाइट रिस्की बॉटम म्हणला होता, बस. ठीक आहे. सेफेस्ट बॉटम तर हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, सेफेस्ट बॉटम तर हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे. हे डायव्हर्जन या ठिकाणी घेणार, बरं ठीक आहे. आता या वरच्या डायव्हर्जनला या ठिकाणी हे कॅन्डल हिट केलेले आहे, लक्षात ठेवा, ही कॅन्डल इथे हिट केलेली आहे. मग काय इथे वीक बनली, याच्यावर का नाही जाऊ शकत ती? कारण डायव्हर्जन आहे, हे कॅल्क्युलेशन्स आहेत, डॉट टू डॉट रिव्हर्सल्स, आलं लक्षात? डॉट टू डॉट रिव्हर्सल्स याला म्हणतात, ठीक आहे ना.
चला आता फारसा वेळ न घालवता आपण बँक निफ्टीचं अनालिसिस करूयात. Nilesh sir, very good morning sir. चला इथं वेळ नाही घालवायचा आपल्याला, निफ्टीचं अनालिसिस, बस निफ्टीचं अनालिसिस एवढंच आहे. एकदा सिनेरिओ चेक करूयात. हा चला आता सिनेरिओ चेंज निफ्टीचा आता काय काय झालेलं आहे बघा. रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला बावीस हजार आठशे. सपोर्ट कसा आहे भैया? सपोर्ट आहे W T T. Chart of accuracy one point zero मधील सिनेरिओ नंबर नऊ. आता सध्या chart of accuracy one point zero मधील सिनेरिओ नंबर नऊ आहे. आलं लक्षात? तो काय सांगतोय की नो ट्रेड, not tradable. लक्षात आलं ना? आता निफ्टी not tradable. ठीक आहे. जर हा कोणी ट्रेड घेतला असेल डायव्हर्जन टू डायव्हर्जन, त्यांचं अभिनंदन. ठीक आहे, परंतु आता नो ट्रेड. ओके, कारण सिनेरिओ चेंज सिनेरिओ चेंज झालेला आहे. चला पुढचं पाहू. बँक निफ्टी हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात. सपोर्ट नऊ वाजून पंधरा मिनिटाला सपोर्ट कुठे आहे? एकोणपन्नास हजार. Support W T B, resistance एकोणपन्नास हजार पाचशे, म्हणजे रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. म्हणजे रेंज आहे एकूण पाचशे पॉईंटची ही रेंज, आणि डब्ल्यू टी बी अठ्ठेचाळीस हजार सातशे म्हणजे अठ्ठेचाळीस हजार आठशे, W T B plus one पर्यंत जाण्याची कॅपॅसिटी म्हणजे डाऊन साईडला बँक निफ्टीची. ओके, चला पुढे पाहू. Resistance shifted from top to bottom, म्हणजे एकोणपन्नास हजार पाचशे वरून हा रेजिस्टन्स एकोणपन्नास हजार शिफ्ट झाला आणि सपोर्ट जो अठ्ठेचाळीस हजार सातशे वर डब्ल्यू टी बी होता तो आता अठ्ठेचाळीस हजार नऊशे वर डब्ल्यू टी बी झाला, म्हणजे bloodbath. Resistance shifted from top to bottom, support W T B, bloodbath, mood माहोल. ठीक आहे, ब्लडबाथ इथे सत्त्याण्णव टक्के, इथे चौऱ्याण्णव टक्के, म्हणजे हर टॉप से बिकवाली. Support shifted from top to bottom, resistance shifted from top to bottom, support W T B, bloodbath. नऊ चोवीस. चला हिस्टॉरिकल डेटा आपण पूर्ण इथं चेक केला. Resistance shifted from bottom to top. मग आता बँक निफ्टीमध्ये आहे ब्लडबाथ. कुठून आहे? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स एकोणपन्नास हजार सत्तावीस, हे एकोणपन्नास हजार सत्तावीस.
चला, हे एकोणपन्नास हजार सत्तावीस. पुढं एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती आहे? अठ्ठेचाळीस आठशे एकोणपन्नास, अठ्ठेचाळीस आठशे एकोणपन्नास म्हणजे सध्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केट. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आपण घेऊ शकतो का कॉल ऑप्शन? घेऊ शकत नाही. हे डायव्हर्जन कशामुळे घेत आहे इथं? हे डायव्हर्जन कशामुळे घेत आहे? कारण ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, परंतु chart of accuracy one point झिरोच्या अगेन्स्टमध्ये trade घेत नाही. ठीक आहे, एकोणपन्नास. हा चला, हे आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. आता खाली ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याची आवश्यकता नाही बँक निफ्टीमध्ये, कारण बँक निफ्टीचा जो मूळ माहोल आहे सध्या ब्लडबाथ आहे आणि ब्लडबाथमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. ठीक आहे, बस आजचा अनालिसिस बँक निफ्टीचं प्रेडिक्शन एवढंच. Resistance shifted from top to bottom आणि सपोर्ट कसं आहे? Support W T B, bloodbath. Nifty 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 chart of accuracy one point zero, scenario number नऊ, not tradable. परंतु निफ्टीचा हा जो प्रोबॅबल बॉटम आणि डे असेल तो हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून extension of resistance. Bank Nifty पूर्णपणे ब्लडबाथ. ठीक आहे, कशामुळं? कारण resistance shifted from top to bottom, support W T B. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटूया आपण पोस्ट मार्केट अनालिसिस किंवा उद्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर करा. आजच्यासाठी सर्वांना.